नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं एकोणीस ऑगस्ट पर्यंत जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळी जाण्यासाठी निर्बंध घातले आहेत. सातारा जिल्हा प्रशासनाच्या या निर्णयामुळे पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यावर विरजण पडलं आहे. जिल्हावासियांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हा प्रशासनानं खरं तर हा निर्णय घेतलेला आहे. मात्र या निर्णयामुळे पर्यटन हा ज्यांचा व्यवसाय आहे अशा अनेक व्यावसायिकांच्या वरती उपासमारीची वेळ येईल का असा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे. राज्याचे पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई तसेच पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या जिल्ह्यामध्ये आज पर्यटनासाठी निर्बंध घालावे लागत असल्याची मुसळधार होत असलेल्या पावसानं दुर्दैवी वेळ आणली आहे. सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हा प्रशासनाने पर्यटन स्थळी जाण्यासाठी निर्बंध घातले असले तरी या निर्णयाचा फेरविचार करावा आणि पर्यटन पुन्हा सुस्थितीत करावं अशी मागणी बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. यासोबतच राज्याचे पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्हा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी देखील या मागणीचा विचार करावा असं देखील राजेंद्र चोरगे म्हणाले आहेत.
आपले पालकमंत्री आणि पर्यटन मंत्री शंभूराजांचा हा जिल्हा आहे, ज्यांनी प्रशासनाने आणि त्यांनी मिळून महाबळेश्वरमध्ये नुकतंच पर्यटन महोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने केला होता. अशा ठिकाणी की जे जगाची प्रेक्षणीय स्थळं आहेत, भरभरून लोक या ठिकाणी येतात, तर अशा ठिकाणी पर्यटन पुनर्विचार व्हावा प्रशासनाचा की या ठिकाणी पर्यटन स्थळ चालू करावं. लोकांचा विचार करता ही जरी चांगली गोष्ट असली तरी तो वेगळ्या माध्यमातून करू शकतो. तिथं सुरक्षता वाढवणं, तिथं लोकांचं म्हणजे गार्ड्स वाढवणं, तर निसर्गा ठिकाणी जाऊन न देणं, अशा काही गोष्टी जर चांगल्या पद्धतीने केल्या तर नक्की लोकांना पावसाळ्याचं जो पर्यटन असतं त्याचा आनंद घेता येईल. कारण ही निसर्गाचं पर्यटनाचा आनंद लुटणं हा पार्टच वेगळा असतो. जगातून, भारतातून, परजिल्ह्यातून लोक या ठिकाणी येत असतात, त्याच्यावर अनेक रोजगार निर्मिती होत असते आणि नुसतं रोजगाराचा विषय नाही तर लोकांना आनंद त्यात चांगल्या पद्धतीने मिळत असतो. तर ह्या लोकांची सुरक्षिततेसाठी व्यवस्था चांगल्या पद्धतीने जर केली तर मला वाटतं की प पर्यटन बंद ठेवायची आवश्यकता भासणार नाही. तसेच प्रशासनाने एक मुद्दा महत्त्वाचा टाकलेला आहे की काही पर्यटकांमध्ये लोक दारू पिऊन येतात, अंमली पदार्थ तिथं खाऊन दंगा धोपा करतात, त्यांच्यावर शंभर टक्के कडक कारवाई झाली पाहिजे. पण त्यांच्यासाठी जे चांगल्या मनानं चांगल्या विचारानं पर्यटनाला येतात त्यांच्यावर अन्याय होता कामा नये एवढं विचार केला पाहिजे. त्याचप्रमाणे आपत्ती व्यव व्यवस्थापन जो प्रकार आहे तो खरं तर जनतेच्या हितासाठी आहे. आपत्ती व्यवस्थापन ज्या ज्या गोष्टी असतात, पोलिसांची यंत्रणा राबवणं, कर्मचाऱ्यांची यंत्रणा राबवणं, परत जे अचानक होणारे काही संकट आली त्यासाठी काही ग्रुप असतो तो त्या ठिकाणी ठेवणं, त्यांचे कॉन्टॅक्ट चांगल्या पद्धतीनं करणं, त्यांना सुविधा देणं अचानक संकटाला, ह्यासाठी जी व्यवस्थापन आहे ते सगळं रेडी जर ठेवलं तर मला नाही वाटत काही प्रॉब्लेम येईल. आणि जे चुकीचे वागतायत त्यांच्यावर कडक कारवाई केली तर कुणाचंही काही म्हणणं पडणार नाही. मला वाटतं की ठेस लागती म्हणून घराच्या बाहेर न पडणं हे जरा मला चुकीचं वाटतंय. मी माननीय पालकमंत्री सातारचे शंभूराजे देसाई जे पर्यटन मंत्री पण आहेत त्यांना मी विनंती करेन की हा निर्णय जर माघारी घेता आला तर सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा.